सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
कोल्हापुरातील एक वृद्ध व्यक्ती बेपत्ता झाल्याची घटना समोर येते. खंडेराव हिंदुराव पाटील वय वर्ष पंच्याहत्तर असून ते वडणगे येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी वीस जून रोजी दुपारी घरातून शेताकडे जाऊन येतो असे सांगून खंडेराव पाटील हे घराबाहेर पडले होते. त्यानंतर ते आज अखेर घरी परतले नसल्यानं ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांचा शोध घेण्यात आला होता. आज सकाळी शेताकडे जाणाऱ्या व्यक्तीला त्यांचे कपडे आणि चप्पल घरालगत असलेल्या विहिरीजवळ आढळून आले. याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळताच तात्काळ घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन पथकानं धाव घेतली. यावेळी आपत्ती व्यवस्थापन पथकानं विहिरीत तपास घेतला असता सदर व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. दुपारच्या सुमारास गळ्याच्या साहाय्यानं त्या व्यक्तीचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात पथकाला यश मिळालं.